नमस्कार, माझ्या food lovers चॅनल्समध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे ढाबा स्टाईल मिक्स व्हेज रस्सा. दोन ते तीन कांदे घेऊन मी कढईमध्ये चांगले लाल परतलेले आहे. त्यात दोन हिरव्या मिरच्या, त्यानंतर थोडीशी हवरी, ही थोड्या तेलावर चांगली चांगली परतायची आहे. त्यानंतर थोडासा खडा मसाला. खडा मसाल्यामध्ये मी चक्रीफूल, दालचिनी, विलायची, लवंगा, थोडे धने या पद्धतीने सर्व कढईमध्ये चांगले काळा कलर येऊस तर परतायचे आहे. आणि त्यात मी थोडी कोथिंबीर घातलेली आहे. थोडी म्हणजे थोडी जास्तच घालायची आहे. त्याने काय होणार आहे, तुमच्या भाजीला चांगली टेस्ट येणार आहे. त्यानंतर थोडे तळलेले खोबरं घातलेलं आहे. हे चांगलं काळ्या कलरचं होस तर परतायचे आहे. त्यानंतर हे मिश्रण थंड झाल्यावर मिक्सरला का लावून त्याची अगदी बारीक पेस्ट तयार करायची आहे. पहा, या पद्धतीने बारीक पेस्ट तयार करायची आहे. त्यानंतर दोन ते तीन ढोबळ्या मिरच्या घेऊन त्याचे या पद्धतीने मोठे मोठे पीसेस कट करून घ्यायचे आहे. थोडं ग्रीन पीसही घेतलेले आहे. त्यानंतर पनीर या पद्धतीने छोट्या छोट्या आकारामध्ये कट करायचे आहे. मी पनीर थोडं जास्तच घेतलेले आहे, तुम्ही थोडे कमी घेतले तरी चालेल. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल घेऊन ढोबळी मिरची तेलामध्ये चांगली भाजायची आहे. या पद्धतीने काढून घेतल्यानंतर आले लसणाची पेस्ट तयार करायची आहे. खलबत्त्यामध्ये थोडंसं ओबडधोबड कुटायचं आहे. यानंतर कढईमध्ये रोजच्या भाजीपेक्षा थोडं जास्तच तेल घ्यायचं आहे. यात फोडणीसाठी लागणारे जिरे, मोहरी घालायचे आहे. थोडी तडतडली की त्यात आपण आले लसणाची पेस्ट घाल घालणार आहोत. तेलामध्ये चांगलं लाल होईपर्यंत परतायचं आहे. त्यात तुम्ही कढीपत्ता किंवा तमालपत्रही घालू शकता. त्यानंतर यात ही बारीक केलेला मसाला जो आहे ना तो आपण यात घालणार आहोत.
हा जो मसाला आपण तीन ते चार मिनिटे असे तेलात चांगला भाजणार आहोत. पहा किती कलर छान आलेला आहे. यानंतर यासाठी लागणारे जे मसाले आहेत ना ते घालणार आहोत. यात मी घरगुती माझा स्पेशल मसाला आणि हळद, लाल तिखट, पनीर मसाला, पनीर मसाला तुम्ही कोणताही घालू शकता. अशा प्रकारे हा मसाला तेल सुटेपर्यंत चांगला परतायचा आहे. चांगला परतल्याने काय होणार आहे, तुमच्या ग्रेव्हीला चांगली टेस्ट येणार आहे, तुमच्या रश्श्याला चांगली टेस्ट येणार आहे. त्यानंतर यात ढोबळी मिरची आणि ग्रीन पीस घातलेला आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. या पद्धतीने चांगले परतून घ्यायचे आहे. यात मी गरम पाणी घालणार आहे. गरम पाणी यासाठी की याची चव ही कायम टिकून राहणार आहे. तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी यात घालू शकता. बा याला उकळी आलेली आहे. चांगली उकळी आल्यानंतर मी यात पनीरचे जे पीसेस आपण केलेले आहेत ना ते घालणार आहे. तुम्हाला जर ही हा रस्सा पातळ वाटत असेल ना तर तुम्ही यात बाजरीचं पीठ भाजून किंवा बेसन पीठ भाजून घालू शकता. मी यात सुरुवातीला हवरी घातल्या कारणाने मी यात काहीच घालणार नाही. त्यानंतर मी याला कोळशाची धुरी देणार आहे. पहा या पद्धतीने या पद्धतीने केल्याने याला ढाबा स्टाईलची चव येणार आहे. पहा किती छान कलर आलेला आहे. या पद्धतीने कराल तर भारीच होणार आहे. Thank you.